नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आणि नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज अ, आम्ही जो दिवाळीनिमित्त शनिवारवाडा बनवला होता, तर एका ठिकाणी मी स्पर्धेमध्ये भाग घेतला होता, किल्ला बनवण्या स्पर्धेमध्ये. तर आज त्यांचा बक्षीस समारंभ आहे, तर आम्ही जाणार आहे आता. आणि काय झालं आहे की मोनिका गेली आहे स्केटिंगच्या प्रॅक्टिसला, तर तिला जाता येणार नाही. आणि फाल्गुनी आहे, ती हॉस्पिटलमध्ये गेली आहे. ते टीचर आहेत त्यांचे, त्यांची आजी हॉस्पिटलमध्ये, तर ती टीचरबरोबर हॉस्पिटलमध्ये गेली आहे. तर ती दोघे पण येणार नाही आहेत. तर मी आणि शीतल जाणार आहे, माझी मिसेस. तर काय झालं आहे, तर आम्ही दोघंजण जाणार आहोत आता. आणि आता मी तयारी करतो आहे, तयारी करणार आहे आणि निघणार आहे. आणि सांगायचं एवढंच आहे, तर मला अंदाज वाटतो आहे की आमचा उत्तेजनार्थ नंबर येईल असं मला तरी वाटतं आहे. म्हणजे मला एवढी गॅरंटी आहे की आपला उत्तेजनार्थ नंबर येईल. तर चाललो आहे आता आम्ही, तयारी करणार आहे आता, तयारी करतोय, निघतोय. तर चला मग बघा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तयारी करून निघालो आता मी, चाललोय आम्ही तर आता. तर चला मग. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे, इथं गाणी वगैरे चालू आहेत, पोवाडा लावला आहे. तर आता आम्ही आलो आहे, बघू शकता. हे बघा, हे मंदिर आहे, विठ्ठल रखुमाई मंदिर, तिथं कार्यक्रम आहे. आम्ही आता आलो आहे. तर चला मग. तर मित्रांनो, हे आहे विठ्ठल रखुमाई मंदिर आणि इथं आज आपला बक्षीस समारंभ इथं आहे. आणि काही लोक आलेली आहेत अजून.
त्या दृष्टिकोनातून आपण विचार केला पाहिजे. किल्ले बनवा बऱ्याच जणांना.
यांना देत आहे. एकदा जोरदार टाळ्या हो.
तर मित्रांनो, आमचा किल्ल्याचा नंबर नाही आला. कारण काय झालं, तर ते मी विचारलं जाऊन, नंतर मी वाट बघत होतो की नंबर येईल, पण काय नंबर आला नाही. आणि शेवटी जेव्हा भेटलो जाऊन त्यांना विचारलं की आमच्या किल्ल्याचा म्हणजे उत्तेजनाचा पण कुठे नंबर नाही आला आणि कायच नाही चांगला असा किल्ला, तर ते म्हणाले की तो किल्ला नाही आहे, तो वाडा आहे आणि वाड्याला किल्ल्यामध्ये पकडत नाही. त्याच्यामुळे काय झालं की ते आम्हाला उत्तेजनाचं नाही आणि कुठचंच नाही, कशातच नंबर नाही आला. जाऊ दे, काय प्रॉब्लेम नाही. तर तर आम्ही चाललो आता, झालं बक्षीस समारंभ, आम्ही आता चाललो आहे. तर आम्ही पुढच्या टायमाला म्हणजे वाडा न बनवता किल्लाच बनवणार. आणि आता आम्ही चाललो आहे घरी. तर यावेळी का आमचा नशीब नव्हतं, <laughs> पुढच्या टायमिंगला नक्की प्रयत्न करू आणि नंबर काढायचा प्रयत्न करू आणि किल्ला बनवण्याचाच विचार करणार आहे आम्ही. तर चला मग, तर चाललो आहे घरी. तर मित्रांनो, आता घरी आलो आणि आमचा काही नंबर आला नाही. तर आता तर मित्रांनो, आता आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आणि आजचा vlog कसा वाटला हे नक्की सांगा. Thank you.